नमस्कार मित्रांनो, मी सुनील लडगे आणि हा आहे माझा दुसरा ब्लॉग. तर मित्रांनो, पाऊस सतत 3 दिवस पडत आहे आणि आजचे व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आता मी आमच्या गावाच्या म्हणजे मेन मुख्य जो रस्ता आहे ना त्या ठिकाणी आलो आहे आणि तुम्हाला रस्त्याचे व्ह्यू कसं आहे ना ते दाखवतो.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud.
तर बघा, खूप सुंदर असा व्ह्यू झाला आहे.
We are living in this cruel world.
माझ्या पाठीमागे तुम्हाला जो View आहे ना
Broken but strong, gotta move on.
दिसतच असेल, कडकडाट आणि ढगाचा गडगडाट पण चालू आहे.
You're not a bakery of life.
मित्रांनो,
Equip my soul, find the real gold.
आता चाललो आहे मी थोडे बाहेर, तर तिथून तुम्हाला व्ह्यू कसा आहे ना तो दाखवतो.
I'll fulfill what I started.
तर इथे आमचा हा गाव आहे आणि समोरच दिसणारा हा जो गंभीरगड आहे, हा आपल्या म्हणजे दाभाडीचे एक वैशिष्ट्य आहे, खूप सुंदर असा. तर हा आहे गंभीरगड आणि इथला व्ह्यू बघू शकता. तर समोरून व्ह्यू कसा आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर मित्रांनो, आपले आता 1K लवकरात लवकर होईल, तुमचा सपोर्ट मध्ये खूप आहे, तर असं सपोर्ट देत राहा. तर अशा पद्धतीने इथला हा पूर्ण व्ह्यू आहे. तर दाखवतो. हा मित्रांनो व्ह्यू बघा, पाऊस पडत आहे पण इकडे नाही, डहाणूला पाऊस पडतोय असं फोन केला होता, तर तिकडे पाऊस पडत आहे. आपल्याकडे सध्या पाऊस पडत नाही, तरी पण व्ह्यू बघा, एकदम पाऊस येण्याची शक्यता खूपच आहे. तर गाईज, आपले म्हणजे जे भात शेतीचं आहे, भात आपण कापून ठेवले, तर ते आता भिजवले, म्हणजे खूप नुकसान तर झालंच मित्रांनो, आपलं पण झालंय आणि आपले जे गावकरी आहेत त्यांचे पण खूप नुकसान झालं, म्हणजे शेतकऱ्यांचं.
Fire went out, lights went down. When you feel lost in your shadow, don't feel alone, don't scream so loud. We are living in this cruel world. Broken but strong, gotta move on. You're not a bakery of life.
तर असं झालं नाही पाहिजे होतं मित्रांनो, पाऊस असा सतत चालूच आहे.
Equip my soul, find the real gold.
तर आता ते जे आपण कापलेलं भात आहे ना ते उगण्याची शक्यता आहे, म्हणजे ते पूर्ण खराबच झालंय.
I'll fulfill what I started.
तर आता काय करू, आपल्याला काही करता येतच नाही. तर ते आता काय ओळं तरी आपल्याला ते कापावं लागेलच. तर मित्रांनो, जायचं होतं आपल्याला एका ठिकाणी, पण पाऊस येण्याची खूप शक्यता असल्याने आपण ते कॅन्सल केलं. तर इथला व्ह्यू दाखवतो तुम्हाला कसं झालं आहे ना मित्रांनो, खूपच म्हणजे जसं पावसाळ्याला सुरुवात होते ना तशी सुरुवात झाली आहे. म्हणजे आपण जूनमध्ये कसं पाऊस येतो त्या पद्धतीचा इथला हा पूर्ण व्ह्यू झाला आहे. तर दाखवतो तुम्हाला कशा पद्धतीने इथला व्ह्यू आहे, तो खूपच जबरदस्त असा. मित्रांनो, शेती सर्वांचीच गेली, म्हणजे आता काय भात पिकून झाले, पिकले गेले. आता आपण ते कापून आणि खळ्यावरती ठेवलं पाहिजेच होतं, पण ते आता पावसाने काही ते शक्य होणार नाही. तरी पण तुम्हाला इथला व्ह्यू कसा आहे ना, जबरदस्त व्ह्यू दाखवतो या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, 6 वाजले तरी बघू शकता पूर्ण जशी की रात्रच झालेली आहे. आणि बघा ढग आणि पक्षी, क्या बात, व्ह्यू खूपच सुंदर असा. तिकडे मग पाऊस पडत आहे असं वाटतंय पूर्ण. तर असा इथला हा व्ह्यू आहे, तुम्हाला बघायला भेटलाच असेल. तर हे पक्षी येतात त्यांचे पण तुम्हाला दाखवतो पक्षी मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. आवडला ना तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार. तर पाऊस चालू झाला आहे, माझ्या अंगावरती पडत आहे. तर चला त्याच्यानंतर पाऊस पडल्याचा व्हिडिओ पण तुम्हाला दाखवतोय. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता पाऊस किती पडत आहे इकडे. तर त्या भागचा हा व्ह्यू आहे आणि हा जो रस्ता आहे, रस्त्याला पाऊस येतो इकडे, म्हणजे पाणी जो पाऊस पडला तो, आणि ह्या भागाला पण.